नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा नजरा पुन्हा अर्थसंकल्पाकडे. मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकांच्या पूर्वी शेतकऱ्यांना भरपूर आश्वासनं दिली होती. त्यातलं एक महत्त्वाचं आश्वासन होतं कर्जमाफीच्या संदर्भातलं. परंतु महायुती सरकार आलं, परंतु शेतकऱ्यांना अजूनही कोणत्याही प्रकारची कर्जमाफी झालेली नाही. कारण काय आहे हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. आणि आता या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार हे अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय घोषणा करणार आहेत, कर्जमाफीची घोषणा करणार आहेत का, हे संपूर्ण माहितीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, इंदापूरमध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या प्रचार सभेत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नजरा आता कर्जमाफीकडे लागल्या आहेत. अशातच येत्या दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार असल्याने या अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा केली जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. शासनाने कर्जमाफीच्या दाखवलेल्या गाजरामुळे शेतकऱ्यांची कर्ज परतफेडीची मानसिकता कमी झाली. निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेचा दिलेला शब्द सरकारने खरा केल्याने कर्जमाफी ही खरी होणार अशी शेतकऱ्यांना आशा वाटू लागली आहे. बिनव्याजी पीक कर्ज भरण्याची अंतिम मुदत ही एकतीस मार्च असल्याने कर्जमाफीच्या आशेपोटी अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरण्याचा कानाडोळा केला. त्यामुळे सेवा सहकारी सोसायट्यांची कर्जवसुली झाली नाही. तेथे अर्थसंकल्पात कर्जमाफीची घोषणा झाली नाही. तर एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना काहीही करून बिनव्याजी कर्ज पीक कर्ज भरावे लागणार आहे. कर्जमाफीच्या आशेने वसुली रखडली असल्याचे विदारक चित्र जिल्हाभर निर्माण झाले आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील प्रचारादरम्यान महायुती सरकारच्या नेत्यांनी मतदारांना आकर्षित करण्याकरिता शेतकरी कर्जमाफी केल्या जाईल असे आश्वासन दिले. परंतु सरकार स्थापन होऊन जवळपास तीन महिन्याचा कालावधी उलटला तरीही अद्यापपर्यंत शेतकरी कर्जमाफीबाबत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही. अशातच आता येत्या दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार असल्याने निदान या अर्थसंकल्पात तरी कर्जमाफीची घोषणा केली जाते का याकडे इंदापूर, बारामती, दौंड तालुक्यातील शेतकऱ्यांची व राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. राज्य विधिमंडळाच्या चालू अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा लागली आहे. वाढलेल्या कीटकनाशके, खतांच्या किमती, इंधन मजुरीचे दर वाढल्याने शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतमालाला हमीभाव सरकारने द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. फळबागा, भाजीपाला याच्यासाठी लागणारा भरमसाठ खर्च शेतकऱ्यांना करावा लागत आहे. परंतु बाजारभाव रखडल्या गडगडल्यानंतर त्यांचा भांडवलही खर्च देखील कमी निघत नाही. परिणामी शेतकऱ्यांच्या अंगावर कर्जाचा डोंगर उभा आहे राहिल्याने शेतकरी वर्ग हतबल झाला आहे. शेतमालाला मिळणारा भाव व उत्पादन खर्च याचा ताळमेळ लागत अस नसल्याने शेतकरी सांगत आहेत. एकीकडे आधुनिक भांडवली शेती करण्याच्या नादात शेतकरी खर्च करत आहेत, तर दुसरीकडे शेतीविषयक लागणाऱ्या साधन सामग्रीवर लादलेला जी एस टी कर यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. शासनाने कोणतीही अट न घालता चालू व थकीत कर्जमाफी करावी असे शेतकरी सांगत आहेत. कारण मागील सरकारच्या काळामध्ये पूर्वीपासून कर्ज भरत आलेला शेतकरी हा तसाच राहिला होता. त्या सरकारने नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर केले होते, परंतु मोजक्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला होता. त्यामुळे सरसकट कर्जमाफीची मागणी सध्या जोर धरू लागत आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये शेतीविषयक नकारात्मकता व उदासीनता तयार झाली आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी तरच शेतकरी वर्ग टिकेल. विजय गावडे शेतकरी कळस यांचे हे विधान आहे. आतापर्यंत तीन वेळा कर्जमाफी झालेली आहे. सन दोन हजार आठमध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे कार्यकाळात व केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार असताना यांनी मोठी कर्जमाफी केली होती. त्यानंतर राज्यात दोन हजार चौदाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजना आणली. यावेळी थकबाकीदारांबरोबरच पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही प्रोत्साहन अनुदान दिले. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणली. या योजनेचे अजून गुन्हाळ सुरू असून या योजनेतील पात्र शेतकरी प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून कर्जमाफी झालेली नाही त्या सर्व शेतकऱ्यांना आता या अर्थसंकल्पामधून कर्जमाफीची घोषणा केली जाणार आहे का हे आता अत्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि आता दहा मार्चला हा अर्थसंकल्प सादर होणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता शेतकऱ्यांसाठी कोणत्या नवीन घोषणा करणार आहेत हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबतो. परत परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.